प्रभाग क्रमांक चौतीसची जनता शताब्दी चौक रामटेके नगरपासून तर ज्या एरियापर्यंत संजय गांधी नगर असो, चक्रपाणी नगर असो, विठोबा लहान असो, मानेवाडा असो, शेषनगर असो, संपूर्ण अमरनगरपर्यंत जानकीनगर, महाकालीनगर जेवढे एरिया आहे या प्रभागामध्ये तेवढेही लोक मला शंकरभाऊ थूल या नावाने ओळखतात आणि मला त्यांची सहानुभूती आहे आणि मला त्यांचा आशीर्वादसुद्धा आहे.
ETNewsNetwork हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
नमस्कार, मी शंकर पुंडलिक थूल, मानेवाडा प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये राहतो आणि उद्धवबाळासाहेबठाकरे यांच्या शिवसेना गटाकडून अ मध्ये मशाल चिन्हावर मी या प्रभागामध्ये उभा आहे.
थूल साहेब, तुमच्या घोषणापत्र काय आहे?
माझा घोषणापत्र कसं आहे, मी महानगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर मी ह्या एरियाच्या विकासाचं डेव्हलपमेंट, महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेचं डेव्हलपमेंट करण्याचा पुरेपूर प्रयत्न नागपूर प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये मानेवाडा प्रभागामध्ये अविकसित एरिया खूप आहे. चक्रपाणी नगर असो, श्रीकृष्ण नगर असो, दौलत नगर असो, रामटेके नगर असो, ज्या प्रभागामध्ये जे जे एरिया येतात त्या त्या विक एरियाचा मी विकास करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार आहे.
तुम्ही म्हटलं आहे की इथं अविकसित भाग आहे, पण यापूर्वी जे नगरसेवक होते तर त्यांनी काही केलं नाही का असं तुम
हां हां त्यांनी फक्त काय रोडाची समस्या केलेली आहे, फक्त मेन रोडांच्या मेन रोड जो मानेवाडा चौकापासून तर बेसच्या रो नाल्यापर्यंत हा मेन रोड सिमेंट रस्ता केलेला आहे. पण तरी पण काही काही भागामध्ये पाण्याची समस्या खूप होते. काही काही लोकांच्या घरामध्ये पाणी साचल्या गेलं, पण काही नगरसेवकांनी आपल्या घराजवळून व्यवस्थित केलं आणि लोकांच्या समस्या जाणून घेतल्या नाही, मग रोडची तोडफोड करण्यात आली. आता ते त्यांचे नव्यानं काम सुरू आहे. कसं आहे, आजपर्यंत महानगरपालिकामध्ये भरपूर मोठ्या योजना आहेत. या नगरसेवक लोकांनी या योजना नाग प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये मानेवाडा या भागापर्यंत पोहोचवल्या नाही. चाहे त्या समाजकल्याणच्या योजना असो, दुर्बल घटकच्या योजना असो, सावित्रीबाई फुलेंच्या योजना असो, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या योजना असो, शाळेकरी विद्यार्थ्यांसाठी त्यांनी पोहोचवलेल्या नाहीत.
अ, तुम्ही समाजसेवेला केव्हापासून प्रारंभ केली आहे?
मी समाजसेवेला एकोणीसशे पंच्याण्णवपासून प्रारंभ केलेला आहे. ह्या प्रभाग एरियामध्ये संपूर्ण दक्षिण नागपूर असो, नागपूर शहर असो, कुठल्याही कामाकाजामध्ये मी सुखदुःखामध्ये प्रथम ध धावून जातो. दुःखामध्ये तर प्रथम धावूनच जातो, चाहे कुठल्याही समस्या असो, काही असो. या कोरोना काळामध्ये मानेवाडा घाटावर ज्या इतर गावातून, इतर बाहेर गावातून, जिल्ह्यातून ज्या काही अडीअडचणीचे लोक यायचे, तब्येत प्रकृती बरी नसताना ज्या त्यांच्यासाठी काही प्रॉब्लेम असेल तर मी त्यांना सोडवण्याचं काम केलं. आणि मी एकोणीसशे सत्त्याण्णवला प्रथम विठ्ठल बेदे यांच्या विरोधात महानगरपालिका लढलो, तेव्हा मा मला साडेचारशे मतदान मिळालं. त्यानंतर मी दोन हजार सातला पुन्हा फॉर्म भरला होता, पण काही कारणास्तव मी तो माघार घेतला. त्यानंतर दोन हजार सतराला दोन हजार सतराला मी बहुजन समाज पक्षाकडून ह्याच प्रभागातून लढलो आणि साडेचार हजार मतदान मी घेतलं. आणि दोन हजार एकोणीसला मी पुन्हा विधानसभा बहुजन समाज पक्षाकडून लढलो आणि तिथेसुद्धा मी पाच हजाराच्या वर मतदान घेतलं. आणि नंतर मी काँग्रेस पक्षामध्ये जॉईन झालो. पण ऐन वेळेवर जेव्हा इलेक्शन आलं, तीस तारखेपर्यंत आम्हाला हो बोललेत का बा तुम्हाला तिकीट फायनल झाली आहे, तुम्हाला तिकीट फायनल झाली आहे. पण त्यांनी काँग्रेस पक्षाने माझं तीस तारखेला दहा वाजता तिकीट कापलं आणि दुसऱ्या अशा व्यक्तीला तिकीट दिलं, मी त्याचं नाव घेऊ शकत नाही. म्हणून मला जनता, प्रभाग क्रमांक चौतीसची जनता, शताब्दी चौक रामटेके नगरपासून तर ज्या एरियापर्यंत संजय गांधी नगर असो, चक्रपाणी नगर असो, विठोबा लहान असो, मानेवाडा असो, शेषनगर असो, संपूर्ण अमरनगरपर्यंत, जानकीनगर, महाकालीनगर, जेवढे एरिया आहे ह्या प्रभागामध्ये तेवढेही लोक मला शंकरभाऊ थूल या नावाने ओळखतात आणि मला त्यांची सहानुभूती आहे आणि मला त्यांचा आशीर्वादसुद्धा आहे. मी ह्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेमध्ये आम्ही तिन्ही उमेदवार प्रामुख्याने निवडून येणार एवढेच या ठिकाणी बोलतो आणि हमी देतो. जय महाराष्ट्र.
अ, शेवटी तुम्ही या प्रभागातील अ, मतदारांना काय आवाहन कराल?
आम्ही शेवटी या मतदारांना असं आव्हान करणार आहे की आमचं नाव तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात वाजता पासून तर साडेपाच वाजेपर्यंत मशाल चिन्हावर आपण बटन दाबावं. माझं बटन अ क्रमांकावर पहिल्या नंबरवर आहे आणि आमच्या ताई सौ अर्पणा ताई मानेकर या क गटाकडून आहेत आणि आमचे सन्माननीय सुनीलजी माने मानेकर सर हे ड क्रमांक डमध्ये उभे आहेत. या आम आम्हा तिन्ही लोकांना सर्व जनतेने भरभरून मतदान करावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावं, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.